नमस्कार, मी अंजली जाखडी, राहणार नाशिक आणि माझं वय आहे 44 वर्ष. लोकप्रिय अभिनेत्री आणि लेखिका Anuradha Rajadhyaksha मॅडम यांनी आयोजित केलेल्या मनाचे श्लोक या स्पर्धेमध्ये मी सहभागी झालेले आहे आणि त्यासाठी मी श्लोक क्रमांक 61ची निवड केलेली आहे. अर्थात त्यासाठी कारणही तसं महत्त्वाचं आहे. या श्लोकाचा अर्थ जेव्हा मी अनुराधा मॅडमकडनं ऐकला ना, तेव्हा माझ्यावर एक खूप छान संस्कार झाला. माझ्या विचारांना एक नवी दिशा मिळाली. तो संस्कार असा होता की आपल्या मनात नेहमी सकारात्मक आणि योग्य विचारच आणायचे. तो श्लोक ऐकूया. उभा कल्पवृक्षा तळी दुःख वाहे, तया अंतरी सर्वदा तेची राहे. जनी सज्जनी वाद हा वाढवावा, पुढे मागुता शोक जीवी धरावा. याचा खूप छान सहज सोपा अर्थ अनुराधा मॅडमनी सांगितला होता की आपल्या इच्छा पूर्ण करणारा जो कल्पवृक्ष आहे ना, तो इथे तिथे कुठे नसून आपल्या प्रत्येकाच्या मनातच असतो आणि आपल्या प्रत्येक इच्छेला, हो अगदी प्रत्येक इच्छेला तो तथास्तु म्हणत असतो. आणि त्या वेळेपासून मी ठरवलं की मनात नेहमीच मी सकारात्मक विचार आणणार. रामदास स्वामी आपल्याला सांगतात की काही माणसं नेहमी दुःखी असतात, नेहमी ते दुःखाचा विचार करतात. त्यांना असं वाटतं की जेवढं दुःख आहे ना जगात ते माझ्याच वाट्याला आले. मग अशी माणसं स्वतःही आनंद घेत नाही आणि दुसऱ्यालाही निर्भळ आनंद कधी मिळू देत नाही. या संदर्भात लहानपणी आजीनी सांगितलेली गोष्ट मला आठवते बरं का. एक माणूस खूप तहानेने व्याकुळ झाला होता आणि रस्त्याने जाताना तो एका झाडाखाली बसला. अर्थात त्याला त्यावेळेला तहान खूप लागली होती, म्हणून त्याने पाण्याची इच्छा व्यक्त केली आणि तो कल्पवृक्ष असल्याने त्याला क्षणार्धात थंडगार पाणी मिळालं. मग काय, त्याने रुचकर भोजनाची अपेक्षा केली, तेही त्याच्या पुढे आलं. आणि शेवटी मनुष्य स्वभावच ना, त्याच्या इच्छा त्याच्या खूप वाढत गेल्या आणि सगळ्या इच्छा कल्पवृक्ष तथास्तु म्हणून पूर्ण करत होता. आता तो मनुष्य खूप आनंदात होता, पण एका क्षणी त्याच्या मनात असा विचार आला, आता मी खूप आनंदात आहे, आता मला मृत्यू आला तरी चालेल. आणि कल्पवृक्षाने त्याची ती इच्छा पूर्ण केली आणि तो मरण पावला. तात्पर्य काय श्रोते हो, तर आपण कल्पवृक्षाखाली जरी बसलो तरी आपल्या मनात कोणते विचार आहेत त्यावरच आपल्या जीवनाचा विकास अवलंबून असतो. रामदास स्वामी आपल्याला असंही सांगतात की आपल्याला संत सज्जन मंडळी भेटतात, मग त्यांच्याकडनं चांगलं काहीतरी शिकायचं, चांगले विचार ज्ञान पदरात पाडून घ्यायचे हे आपलं काम. पण आपण जर त्यांच्याशी वाद घालत बसलो ना निरर्थक, तर आपल्याला काहीच मिळणार नाही आणि एकदा वेळ निघून गेल्यावर पश्चाताप करण्यात सुद्धा काही अर्थ नाही. त्यामुळे या श्लोकातनं एवढा बोध आपण नक्कीच घेऊया की आपण मनात नेहमी योग्य, सकारात्मक आणि लोककल्याणकारी विचार आपण नेहमी ठेवूया. जय जय रघुवीर समर्थ.